नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढ झालेली आहेत तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देऊळगाव राजा आवक तीन हजार शंभर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट आवक आठ हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर आठ हजार रुपये जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे एकोणनव्वद रुपये तर सर्वसाधारण दर आठ हजार चौऱ्याण्णव रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एकशे वीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंचवीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ वाढल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जै जवान जय किसान